नमस्कार मंडळी, bailgadasharyat नाथघाटाचा आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, भव्य असं ओपन bailgadasharyat मैदान 9 ऑक्टोबर रोजी नागठाणे, तालुका जिल्हा सातारा या ठिकाणी मित्रांनो पार पडणार आहे. विजयादशमी दसरानिमित्त भव्य असं ओपन bailgadasharyat मैदान छत्रपती केसरी 2024 मित्रांनो नागठाणे या ठिकाणी होणार आहे. या मैदानाचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे 15 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे लॉकेट आणि द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे लॉकेट. असे भव्य आणि दिव्य बक्षीस स्वरूप मित्रांनो या मैदानामध्ये राहणार आहे. तर मंडळी, या मैदानामध्ये अतिशय चुरशीच्या आणि अतिअटीच्या लढती आपल्याला या मैदानामध्ये पाहायला मिळणार आहेत. ज्या पद्धतीने आपण मित्रांनो पाहिलं असेल, मराठवाडा केसरीचं भव्य ओपन bailgadasharyat मैदान झालं, त्याचबरोबर काल या आपल्या या ठिकाणी झालं होतं सोलापूर या ठिकाणीही ओपन bailgadasharyat मैदान मित्रांनो पार पडलं. त्याच पद्धतीचं भव्य आणि दिव्य मैदान हे नागठाणे या ठिकाणी मित्रांनो पार पडणार आहे. आणि या मैदानामध्ये अतिशय टॉपच्या नंदी देखील आपल्याला पळताना दिसणार आहेत. त्यामध्ये मित्रांनो भारत आणि सुंदर ही एक ऐतिहासिक जोडी आपल्याला या नागठाणे मैदानामध्ये मित्रांनो पाहायला मिळणार आहे. ही एक भारत आणि सुंदर यांच्या प्रेमींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. हे जोड आपल्याला या नागठाणे मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरीचा मानकरी बकासुर, ज्याने आत्ता चालूच्या दोन्ही मैदान मित्रांनो मराठवाडी केसरीचं ट्रॅक्टरचं मैदान असेल किंवा काल झालेलं सोलापूर येथील प्रथम क्रमांकाचं 2 लाखाचं मानकरीचं मैदान असेल, ही दोन्ही मैदान मित्रांनो बकासूरनं प्रथम क्रमांक करून पटकवलेले आहेत. आणि हा आपला आवडता बकासुर देखील मित्रांनो या नागठाणे मैदानामध्ये सोन्याचं लॉकेट जिंकण्यासाठी त्या तयारीने मित्रांनो या मैदानामध्ये येणार आहे. त्याचबरोबर सातारा एक्सप्रेस बलमा देखील मित्रांनो या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचं काळीज वेगाचा शेवट म्हणून ज्याला संबोधलं जातो तो सर्जा 8500 हा देखील मित्रांनो या नागठाणे मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. असे बरेच टॉपचे नंदे मित्रांनो या मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. त्याच्यामुळे गटापासूनच अतिशय चुरशीच्या आणि अटीतटीच्या लढती आपल्याला या मैदानामध्ये मित्रांनो पाहायला मिळणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही देखील या मैदानामध्ये अवश्य उपस्थित राहा आणि या मैदानाचा आनंद घ्या. सर्व बैलगाडी प्रेमींना आणि चाहत्यांसाठी हे अतिशय सुंदर असं मैदान मित्रांनो आपल्याला नागठाणे या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. ते धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल, आपला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.